नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan YouTube channel. Phaltan तालुक्यासह फलटण ग्रामीण भागामध्ये गेले अनेक वर्ष सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले, ज्यांनी गाव कामगार तलाठीपासून सुरुवात करून अतिशय उत्कृष्टपणे काम केलं, तसेच त्यांच्या पत्नी यांनी फलटण नगरपालिकेच्या नगराध्यक्ष म्हणून यशस्वी कामगिरी केली, असे संजय अहिवळे यांना आपल्या समवेत आहेत. अण्णा, आपलं खूप खूप स्वागत.
जय, नमस्कार.
आज बुद्ध पौर्णिमा आहे. बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हाला सुरुवातीला शुभेच्छा.
Thank you.
गेले अनेक वर्ष आपण सामाजिक कार्यात अग्रेसर आहात. 2019ला आपण सेवानिवृत्त झाल्यानंतर अतिशय धडाडीनं सामाजिक कार्यात उतरला आहात. तुमची पहिली प्रतिक्रिया?
नाही, मी मनापासून पहिल्यापासून बाबासाहेब, शिवाजी महाराज, महात्मा फुले, <clears throat> Shahu Maharaj, Mahatma Phule, Annabhau Sathe आणि अहिल्याबाई होळकर यांचा अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर दहावीत असताना मी पहिल्यांदा पुस्तक मला बाबासाहेबांचं मिळालं आणि मी गरिबीतनं शिकल्यामुळं मला माझ्या डोक्यात आलं की आपण एक सामाजिक काम करू, गरिबांना आपल्या हातून जेवढी मदत करता येईल तेवढी आपण करू. त्यासाठी मी नोकरीत असताना कधीही कुणाला फोर्स केला नाही. मी स्वतः सातबारा काढला तर कधी कोणाकडून पैसे घेत नव्हतो, गरिबांकडून तर एक रुपयासुद्धा घेत नव्हतो. मी दरवर्षी मुलींना, मुलांना वह्या, पुस्तकं जेवढी माझी ऐपत असेल त्या पद्धतीने मी खेड्यातल्या, शहरातल्या, आमच्या पेठेतल्या मुलांना द्यायचो. हा कार्यक्रम गेले मी 30 वर्ष करतो आणि नंतर मी एक 10 वर्ष झालं मी प्रत्येक जातीतल्या मुलांना, मुलींना कपडे घेतो 14 एप्रिलला. आणि मी आंबेडकर जयंती, बुद्ध जयंती, शिवाजी महाराज जयंती, महात्मा फुले जयंती, शाहू महाराज जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती, अहिल्याबाई होळकर हे सण साजरे करतो. म्हणजे माझ्या घरी त्या दिवशी गोडधोडाचं जेवण असतं आणि मी येणाऱ्या प्रत्येक माणसाला आदराने, प्रेमानं बोलतो आणि त्याच्या कामासाठी बोलतो.
खरं तर अतिशय गरीब कुटुंबातून तुम्ही पुढे आला होता, कुठलाही राजकीय वारसा नव्हता. काय नेमकं तुमचं वडिलांचा काय व्यवसाय होता नेमका?
माझे वडील मजूर होते आणि आई सफाई कर्मचारी होते. आमचा राजकीय काय व्यवसाय म्हणजे वारसा नव्हता, परंतु माझा मेहुणा बाळासाहेब काकडे यांनी माझ्याकडे येऊन सांगितलं की मी माझ्या बहिणीला उभं करतो. तर म्हणलं मी त्याला म्हटलं की तुझ्या बहिणीला तू विचार, तिची इच्छा असली तर राहू दे. त्यावेळेस 95 साली ती अपक्ष उभी राहिली. त्या काळात मंगळवार पेठेतच फक्त लढत होती, इतर राजकीय पक्षाचा तिथं मंगळवार पेठेत काय सहभाग नव्हता. नंतर मग ते राष्ट्रवादीत गेले रामराजे गटात आणि रामराजे गटातनं ती 2 वेळा निवडून आले आणि माझा मुलगा रामराजे गटातनं म्हणजे राष्ट्रवादीतनं 2 वेळा निवडून आला. रामराजांना, श्रीमंत रामराजे महाराज साहेबांनी माझ्या मंडळीला 2 वेळा नगराध्यक्ष केलं.
दोनदा नगराध्यक्ष फलटण शहराचं, फलटण शहर एवढं मोठं आहे, त्याचं नगराध्यक्षपद भोगलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही यशस्वीरित्या काम केलेलं आहे, लोकांची कामं केलेली आहेत.
हो. हो, केलेत ना कामं. कसं आहे, पहिला अवधी 3 महिन्याचाच गावला, त्यामुळं काम करता आलं नाही, नंतर इलेक्शन. पण दुसरा अवधी ते तिला गावला, त्यामुळं तिनं नगरपालिकेची इमारत, रामराजे कॉम्प्लेक्स, पाण्याचा 5वा टप्पा, शहरातल्या मोठमोठे रस्ते चांगले केले. परत नगरपालिकेत सफाई कर्मचाऱ्यांना किंवा सगळ्या कर्मचाऱ्यांना बोनस ते तिच्या काळात सुरू झाला आणि ते बी महाराज साहेबांच्या सांगण्यावरून आम्ही बोनस ते तिच्या काळापासून सुरू झाला.
खरं तर गरीब परिस्थितीतून तुम्ही पुढं आला होता, त्यानंतर शिक्षण घेतलं, महसूल खात्यात एक शासकीय कर्मचारी म्हणून काम पाहिलं, राजकारणात आला, सामाजिक क्षेत्रात काम केलं, कसं बघता याकडं?
नाही, माझं कसं मत आहे की माझं एकच प्राथमिक मत आहे, शेतकऱ्याचं भलं व्हावं, शेतीमालाला भाव मिळावा. ज्याप्रमाणे सोमेश्वर कारखाना आणि माळेगाव कारखाना किंवा जरंडेश्वर जो भाव देतो तो भाव माझ्या फलटण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळावा, ही माझी कळकळीची इच्छा असते. नम्र विनंती आहे इथल्या लोकांना सुद्धा, इथल्या राजकीय नेत्यांना सुद्धा की शेतकऱ्याला तिकडचा जो भाव आहे तोच भाव माझ्या इथल्या शेतकऱ्याला मिळावा आणि माझ्या शेतकऱ्यांना लाईट बिल माफ व्हावं, पंपाचं माफ व्हावं आणि घरगुती माफ व्हावं.
एक प्रश्न त्या अगोदरचा आपण खरं तर राहूनच गेला. आपण शिक्षण घेतलं आणि महसूल खात्यात जॉईन झाला, कधी जॉईन झाला महसूल खात्यात आणि शेवटी काय म्हणून सेवानिवृत्त झाला?
मी तलाठी म्हणून जॉईन 1984 साली झालो आणि तलाठी म्हणून 1919 साली झालो. पण पगार मला नायब तहसीलदारचा मिळत होता, कारण 10 वर्षांनी प्रमोशन मिळत होतं. कसं आहे, आता ते प्रमोशनची जागा का मिळाली नाही हे म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे. नाहीतर मी नायब तहसीलदारपणे गेलो असतो, पण मला त्या टाळलं.
एकूण किती वर्ष तुमची सेवा झाली? खरं तर शेतकऱ्याशी तुमचा जिव्हाळ्याचा संबंध निर्माण झाला त्या कालावधीत.
माझा शेतकऱ्यांचे 33 वर्ष संबंध आहेत. मी सगळ्यात जास्त फलटण तालुक्यात काम खुंट्याला 11 वर्ष, राजुरीला 5 वर्ष 6 महिने, साखरोडेला 18 महिने आणि नांदल, मुळीकवाडी, गाडगेमाळा इथं 6 वर्ष काम केले.
या शासकीय सेवेत कार्यरत असतानाच तुम्हाला सामाजिक कार्याची आवड लागली पुन्हा?
नाही, मला पहिल्यापासूनच समाजकार्य करावं अशी आवड होती. कसं आहे, माझं रक्तच समाजासाठी होतं. माझे वडील नेहमी सांगायचं की आपण गरीब असलो तरी दुसऱ्या गरिबाला मदत करायची. म्हणून मी नेहमी सामाजिक भावनेतून काम करतो. आतासुद्धा मी लोकांनी मला फोन केला की बाबा माझं अशा अशा अडचण आहे, मला कचेरीत तुम्ही येचाल का, तर मी येतो, त्यांना रेशनिंग कार्ड काढून देतो, त्यांना उत्पन्न दाखला मिळवून देतो, त्यांना जातीत दाखला मिळवून देतो. कोणाचं प्रकरण असलं तर साहेबांना भेटतो, त्या कर्मचाऱ्यांना भेटतो, त्यांना विनंती करून त्यांचं काम मोफत विनामूल्य न चहा प्यायचं काम करतो आणि करत राहणार.
खरं तर सेवानिवृत्तीनंतरही तुम्ही सामाजिक कार्य हाती घेतलं, अनेकदा तुम्ही आंदोलनात सुद्धा बसला होता.
हो, मी 7 वेळा उपोषणाला बसलो होतो. ती उपोषणाला बसलो होतो म्हणजे शेतकऱ्यांसाठी, मराठी समाजाला आरक्षण मिळावं, धनगर समाजाला आरक्षण मिळावं, ओबीसी समाजाला राजकीय आरक्षण मिळावं, त्यांच्या सगळ्या जागा मागासवर्गीयांचा जो निधी आहे ती मागासवर्गीयापर्यंत पोहोचत नाही. महात्मा फुलेची प्रकरणं होतात परंतु बँका अडवली जाते. मागासवर्ग ह्या तालुक्यात भयंकर अन्याय आहे. तर माझी अशी विनंती आहे की सरकारने सुद्धा विचार करून ह्या सर्व जातींना त्यांच्या आरक्षणाची पूर्तता करावी. मागासवर्गीयांचे ज्या जागा रिक्त आहेत त्या पूर्ण भराव्यात आणि बँकांनी खुल्या मनाने ते प्रकरणं करावीत.
काय नेमक्या भविष्यकाळात काय संकल्पना आहेत, सामाजिक असतील किंवा अनेक प्रश्न असतील फलटणच्या बाबतीतचे?
नाही, माझी संकल्पना एकच आहे की फलटण तालुक्यातल्या तरुण मुलांना रोजगार मिळावा. जे आपली तरुण मुलं फलटण तालुक्यातली बारामती तालुक्यात 15 ते 16 हजार जात्यात, तिथंच आपली MIDC वाढावी, आपल्या कंपन्या फलटण तालुक्यात यावा आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्यांना काम नको, कारण 15 आणि 14 हजारात त्याचं भागू शकत नाही, त्याचं कुटुंब भागू शकत नाही. तर ही कॉन्ट्रॅक्ट या कंपनीतली कॉन्ट्रॅक्ट बेसिसच कमी झाली पाहिजे. आणि पहिलीसारखी पहिली कशी होती, लागला की 40,000, नंतर 60,000, रिटायर होताना लाख रुपये, अशा महागाई इतकी वाढली की 14 आणि 15 हजारात त्याचं भागूच शकत नाही.
इतर काय प्रश्न अजून तुमच्या काय मागण्या आहेत? शहरातल्या कालव्याच्या अनुषंगानं प्रश्न आहे.
नाही, शहरातल्या आता शहरात चांगली परिस्थिती आहे, परंतु शहरातली जी बेकारी आहे ती अजून हटली नाही, तर ती बेकारी हटावी, तालुक्यातल्या तरुणांची बेकारी हटावी. माझा
बाजूने गेलेल्या कालव्याच्या अनुषंगानं प्रश्न आहे तुमचा काय?
हां, जो निरा उजवा कालवा आहे ना, ती तुम्ही बघा, फलटण शहराच्या भोवती जो कालवा जवळनं गेलेला आहे, त्या पहिलं का त्या फलटण शहराच्या जिंती पूल, जिंती पुला नजीक जे सुगुणा माता लोक तिथं राहतात, नंतर नाईक निंबाळकरची मस्जिद आहे, आपलं मशानभूमी आहे, आणि नंतर तिथं गोसावी वस्ती आहे. ही सगळी गरीब लोक आहेत, त्यांना प्रकृषणांना त्यांच्या घरं पाडण्याची शक्यता आहे. तर ती जिंती ते राव रामोशा पुलापर्यंत कॉन्क्रीटीकरण दोन्ही बाजूनं व्हावं, खालनं व्हावं, त्याच्यामुळं प्रदूषण कमी होईल. आणि इतकं पाणी वाया जातं आहे की जवळजवळ कमीत कमी 3 फाट्याचं पाणी वाया जातं आहे. तर माझी शासनाला कळकळीची विनंती आहे की जिंती पूल ते राव रामोशी पूल इथं कॉन्क्रिटिंग करावं आणि शेतकऱ्यांना किंवा इथल्या नागरिक फलटण शहराच्या नागरिकांना न्याय मिळावा.
तालुक्यात सध्या तीव्र दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. आंधरूडपासून आदर्कीपर्यंतच्या पट्ट्यात चारा, जनावरांचा चारा असेल, लोकांचा पाण्याचा प्रश्न असेल, अतिशय बिकट आहे. काय मागणी आहे तुमची नेमकी त्या संदर्भात?
हो, माझं असं म्हणणं आहे की सरकारनं त्या लोकांना अजून टँकर द्यावा
आज चाऱ्याची परिस्थिती गंभीर आहे, अजून चारा डेपो नाहीत, प्रशासन गंभीर नाही.
नाही, निरा उजवा कॅनेल लवकरच पाणी सोडावं. निरा उजवा काल्यात देवधर्म धरणात पाणी भरपूर आहे, ती जर पाणी सोडलं तर चाऱ्याचा, पिण्याचा, जनावरांचा, माणसांचा प्रश्न सुटेल. तर माझी विनंती आहे जाधव साहेबांना की तुम्ही वरच्या अधिकाऱ्यांना सांगून ते पाणी लवकर सोडावे.
प्रशासनात काम केलेलं आहे तुम्ही, सामाजिक कार्याची आवड आहे, फलटणचं नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे, नगरसेवक तुमचं चिरंजीव सनी नगरसेवक आहेत, भविष्य काळामध्ये विधानसभेची निवडणुका लागतायत, काय भावना आहेत तुमच्या?
नाही, मी सामाजिक काम करणार. मी माझ्या डोक्यात सुद्धा नाही राजकारणात आमदारकी लढाई बिडायची. मी सामाजिक काम करत राहणार. मला राजकारणात मी आमदारकीची निवडणूक लढवण्याची आता तर विचारत नाही, भविष्यात मी सांगू शकत नाही, पण मी आत्ता विचारत नाही. माझं एकच ध्येय आहे की या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय मी राजकीय क्षेत्रात म्हणजे राजकारणात उतरणार नाही. मग नगरपालिका असो किंवा आमदारकी असो, जोपर्यंत ह्या शेतकऱ्यातल्या शेती ऊसाला भाव मिळत नाही, ह्या तीन कारखान्याबरोबर ह्या चार कारखान्यांनी भाव द्यावा, त्यांना सदन करावं, एवढीच भावनेने मी लढणार. राजकारणाचा विषय माझ्या डोक्यात नाही.
सध्या तरी शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे कारखान्याच्या माध्यमातून, त्याचबरोबर दुष्काळी परिस्थिती गंभीर आहे, चाऱ्याचा प्रश्न गंभीर आहे, प्रशासनानं दखल घ्यावी. त्याचबरोबर सध्या तरी राजकारणाचा विचार नाही, मात्र जर शेतकऱ्यांचा प्रश्न सुटलं, कारखान्याला चांगला भाव मिळाला, बेरोजगारी मिटली तर निश्चितपणानं पुढील निवडणूक लढवली जाईल असं संजय अहिवळे यांना, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, गेले अनेक वर्ष त्यांनी आपल्या महसूल खात्यात असेल, सामाजिक कार्यात असेल किंवा राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असताना त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं असेल. संजय अहिवळे यांना आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.